हातात धारदार शस्त्रे घेऊन दहशत माजवणाऱ्या दोघांना घेतले ताब्यात. संगमनगर तारदाळ येथे विनापरवाना प्राणघातक धारदार शस्त्रे घेऊन परिसरात दहशत माजवणाऱ्या दोन तरुणांना शहापूर पोलिसांनी ताब्यात घेतले. या कारवाईत तलवार, कोयता, गुप्ती आणि मोटरसायकल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पहाटेच्या सुमारास संगमनगर तारदाळ येथे खिलारे यांच्या घरासमोर सदरचा प्रकार घडला. गंगा प्रवीण पाटील वय 19, राहणार बेघर वसाहत यड्राव, तालुका शिरोळ व विनायक अनिल मिठारे वय 23, राहणार संगमनगर तारदाळ, तालुका हातकणंगले या दोघांना शहापूर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पोलिसांना रात्रगस्त दरम्यान ही माहिती मिळताच गुन्हे शोध पथकाने तात्काळ कारवाई करत दोघांना शस्त्रासह पकडले. त्यांच्याकडून एक धारदार तलवार, एक कोयता, एक गुप्ती आणि hero Honda Splendor motorcycle MH 09 DT 3998 जप्त करण्यात आली. सदर प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निसांदार, गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, आसिफ कलायगार, रोहित डावाळे, आयुब गडकरी, शशिकांत ढोणे, गजानन कोष्टी, पोपट भंडारे आदींच्या पथकाने केली. तर पुढील तपास पोलीस नाईक गजानन कोष्टी करीत आहेत. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.